कुपवाड येथे स्कायलर्क इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जागतिक महिला दिन अनोख्या पद्धतीने साजरा. कुपवाड येथून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या कुपवाड बुधगाव रोडवरील स्कायलर्क इंग्लिश मीडियम स्कूल येथे खास महिला दिनानिमित्त महिला जागतिक दिन म्हणून साजरा करण्यात आला. स्कायलर्क इंग्लिश स्कूल नेहमीच प्रत्येक कार्यक्रम अनोख्या पद्धतीने साजरा करत असते. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून शाळेमध्ये माता पालकांच्या समवेत महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आपल्या आईचे कष्ट, तिने घेतलेला त्याग याची जाणीव विद्यार्थ्यांमध्ये व्हावी यासाठी दरवर्षी अशा नियोजन करण्यात येते. यावेळी अनेक कार्यक्रम घेण्यात आले. त्यामध्ये paper folding game, balloon game, कानगोष्टी, tongue twister, cooking game यांसारख्या स्पर्धा घेऊन माता पालकांच्या कलागुणांना वाव देण्यात आला व बक्षीस देऊन विजेत्यांचा सन्मानही करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून बुधगावच्या सन 2023 ते 24 आदर्श सरपंच पुरस्कार प्राप्त वैशाली पाटील, ग्रामपंचायत सदस्य जयश्री पाटील, संस्थेच्या कार्यकारी अध्यक्ष जस्मिन पटेल, देवीना माने, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षकांच्या पैलूचे महत्त्व शिक्षिका रिबेका कामानी यांनी आपल्या सुरेख कवितेतून व्यक्त केले. संस्थेमार्फत सर्व महिला कर्मचारी वर्गाचा सत्कार करण्यात आला. आई, तुझ्या चेहऱ्यावरचे हास्य हे असेच राहू दे आणि असेच माझ्या जीवनाला अर्थ येऊ दे, या प्रार्थनेने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून महम्मद अत्तार.
तुम्हाला डान्स करायचा आहे. Are you ready? पेपरच्या बाहेर कोणी सुद्धा गेलं किंवा Judge is Sonia teacher. Judge Sonia teacher ready? Okay. Very good. Folded. One, three, three, two, one.
माझे नाव कौसर आसिफ मुजावर आहे. मी कुपवाडमध्ये राहते. स्कायलार्क शाळेमध्ये माझी तीन मुले आहेत, तीन मुली शिकत आहेत. तर स्कायलार्क स्कूलमध्ये विविध कॉम्पिटिशन होत असतात. आज महिला दिनानिमित्त ट्री कलर स्वीट डिश बनवायची होती, तो कॉम्पिटिशन होता. तर आम्ही सगळ्यांनी पॅरेंट्सनी सहभाग घेतला होता. बुधगावचे सरपंच वैशाली मॅडम आणि माने मॅडम, जस्मिन मिस ह्या सर्व परीक्षकांनी आमचं चेक केलं. तर आता नंबर काढणार आहेत, बघूया काय होते.
नमस्कार, माझे नाव अनिता अभिजित पाटील आहे. माझी मुलगी स्कायलार्क इंग्लिश स्कूलमध्ये शिकते. तिचं नाव अदिती अभिजित पाटील आहे. आज कॉम्पिटिशन ठेवली होती महिला दिनानिमित्त आणि त्याच्यासाठी आम्हाला एक दबंग लेडी मिळाल्या, त्या म्हणजे बुधगावच्या सरपंच जयश्री पाटील ताई आणि आणखीन एक होत्या सदस्या ग्रामपंचायतचा, त्या पण पाटील मॅडम मिळाल्या. आणि त्याच्यात त्यानिमित्त महिला दिनानिमित्त कार्यक्रम खूप छान पद्धतीने स्कायलार्क इंग्लिश स्कूलमध्ये प्रत्येक कार्यक्रम खूप छान पद्धतीने साजरा केला जातो. खूप मोठ्या प्रमाणात प्रत्येक महिलेला इथं प्रत्येक कॉम्पिटिशनमध्ये सहभागी करून घेतलं जातं, त्यांच्या कौशल्याला वाव दिला जातो. आणि तसंच याही वेळेस जस्मिन मॅमने आम्हाला ती संधी दिली, प्रत्येकीला, प्रत्येक घरातल्या अन्नपूर्णेला ही संधी दिली, त्याबद्दल मी खरंच त्यांचे धन्यवाद मानते. आणि ही एक थीम होती की तिरंगा कलर आणि खोबरं हे ॲड करून तुम्ही कुठलीही एनी डिश तुमच्या फक्त स्वीट डिश बनवा असं त्यांनी सांगितलं होतं आम्हाला. त्याच्यात प्रत्येक महिलेनी एक वेगवेगळ्या प्रकारची डिश बनवली होती. कोणी खोबऱ्याची वडी, कोणी शिरा बनवला होता, त्याच्यात तिरंगा कलर यूज केला होता. डेकोरेशन अप्रतिम होतं प्रत्येकाचं. आणि ज्याच्यात जे वेगवेगळ्या पदार्थ पण त्याच्यात बनवला गेला होता, सँडविच म्हणा, त्याच्यात पण वेगवेगळे ॲड केले होते सगळ्यांनी. त्याबद्दल खरंच खूप छान संधी मिळाली आम्हाला स्कायलार्क इंग्लिश स्कूलच्या तर्फे. त्याच्याबद्दल खरंच खरंच खूप मोठे धन्यवाद जस्मिन मॅमचे. Thank you so much. नमस्कार. असेच कार्यक्रम उत्तरोत्तर होत जावेत. पहिल्यापासून खूप छान पद्धतीनं कार्यक्रम होत आलेत आणि इथून पुढेही प्रत्येक महिलेला, प्रत्येक पालकांना प्रोत्साहन देण्याचं काम स्कायलार्कने आधीही केले, याच्या पुढेही करतील नक्की, हा विश्वास आहे. त्याच्याबद्दल पटेल सरांचे खरोखर धन्यवाद. Thank you so much.
माझे नाव सौ वैशाली विक्रम पाटील. मी बुधगाव गावचे सरपंच आहे. मी जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज स्कायलार्क इंग्लिश.
स्कायना इंग्लिश स्कूल येथे मला मान्यवर म्हणून, प्रमुख पाहुणे म्हणून बोलवले होते. तिथं कार्यक्रम होता, त्या संदर्भात मला पाहणी करायला लावले पाककलेची. छान होते ते. शाळा बी सुंदर आहे, ग्राउंड मोठं आहे. सगळ्या सुखसुविधा ज्या पूर्वी होत्या, मराठी व्यायामशाळा किंवा रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र, रसायनशास्त्र, ते कुठेही नाही, ते या शाळेत मला पाहायला मिळालं. आणि कॅम्प्युटर आहे रूम, वाचनालय आहे. छान वाटलं.
नमस्कार, मी मिसेस देविना निलेश माने, स्कायलार्क इंग्लिश स्कूलमध्ये ॲज अ अकॅडमिक इन्चार्ज म्हणून काम करते. आज स्कायलार्क इंग्लिश स्कूलमध्ये महिला दिनाचं आयोजन केलेलं होतं. त्यासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून बुधगाव गावच्या सरपंच सौ वैशाली पाटील मॅडम आणि ग्रामपंचायत सदस्य सौ जयश्री मॅडम तसेच स्कायलार्क इंग्लिश स्कूलच्या डिरेक्टर सौ जस्मीन मॅडम या उपस्थित होत्या. स्कायलार्क इंग्लिश स्कूल नेहमीच आमच्या शाळेमध्ये अनेक उपक्रम राबवत असते. त्यामुळे महिलांचा सन्मान महिलांच्या हस्ते करावा याच्यासाठी इथं अनेक स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. पाककला स्पर्धा असू देत, छोट्या मोठ्या गेम्स असू देत, यामधून महिलांना एक व्यासपीठ मिळवून द्यावं अशी आमची इच्छा आहे. आज आमच्या शाळेतल्या बहुसंख्य महिलांनी यामध्ये माता पालकांनी यामध्ये भाग घेतलेला आहे आणि त्यांचं जज करण्यासाठी आज आपल्या सरपंच मॅडम आणि ग्रामपंचायत सदस्य उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमच्या ॲडमिन मॅडम आहेत, ज्या नेहमी स्त्रियांना प्रोत्साहित करत असतात, मार्गदर्शन करत असतात. आजचा हा कार्यक्रम खूप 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 सुंदर झालेला आहे. एका रिबेका कामानी टीचर या शिक्षिकेने सर्व महिलांसाठी त्यांच्या कवितेतून आपलं प्रेम, आदर व्यक्त केलेला आहे. स्कायलार्क इंग्लिश स्कूल भविष्यात नेहमीच या प्रकारचे कार्यक्रम आयोजन करून महिलांना मोठं व्यासपीठ मिळवून देईल आणि अशीच परंपरा पुढे चालेल.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.